सकल हिंदू समाजाच्या वतीने दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी अहिल्यानगर येथे varah jayanti साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात भगवान वराह स्वामींची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी एका रथामध्ये भगवान वराहाचे छायाचित्र असलेली प्रतिमा रथामध्ये ठेवण्यात आली. यापुढे डीजे साऊंड सिस्टीम होती आणि सर्वात पुढे ढोल ताशा पथक होते. त्यांनी आपल्या सुमधुर वादनाने मिरवणुकीत रंगत आणली. या मिरवणुकीत अहिल्यानगरचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी सहभाग घेतला. यावेळी सकल हिंदू समाजाचे निमंत्रक दिगंबर गेंट्याल यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वराहस्वामींची जयंती साजरी करण्यात येत आहे. ही जयंती महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर अ, साजरी करण्याचं सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी ठरवलेलं आहे आणि त्यानुसार नगर शहरातसुद्धा विविध ठिकाणी वराह varah jayanti ही साजरी केली जात आहे. वराहस्वामी हे पर्यावरणपूरक आणि अ, निसर्गप्रेमी पद्धतीने नगर शहरामध्ये साजरी केली जात आहे. सर्व प्रकारचे पारंपरिक वाद्य आज या मिरवणुकीत सहभागी झालेलं आहे. साधारणपणे दुपारी साडेतीन चार वाजता ही मिरवणूक सुरू झाली आणि आत्ता ही मिरवणूक नेता सुभाष चौकात आम्ही ती समाप्त करत आहोत. या म- मिरवणुकीमध्ये नगर शहरातील तमाम हिंदुत्ववादी अ, स- समाज समाज घटकाने सहभाग नोंदवला. तसेच या मिरवणुकीमध्ये नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांनीसुद्धा आपला शेवटपर्यंत सहभाग यात अ, नोंदवलेला आहे. त्यामुळे मी त्यांचेही आभार मानतो. या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या सर्व हिंदू भाविक भक्तांचे देखील मी आभार मानतो. तसेच पोलीस अधि- अधिकारी आणि कर्मचारी यांनीसुद्धा चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य केले, मी त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.